नमस्कार अमरावतीकर, आज आम्ही अमरावती महानगरपालिका येणाऱ्या निवडणुकांसाठी आढावा बैठक महादेवखोरी येथे आमचे Nagesh Lonare यांच्या प्रचारार्थ म्हणा किंवा आज इथून एक सुरुवात आम आदमी पार्टीने अमरावती महानगरपालिकेसाठी केलेली आहे. यापुढे येणाऱ्या नगरपंचायत, नगर परिषद आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकासुद्धा आम आदमी पार्टी संपूर्ण ताकदीनं अमरावती जिल्ह्यामध्ये लढणार आहे. अमरावतीमध्ये भ्रष्टाचाराने ग्रस्त असलेली महानगरपालिका, भाजप शासित प्रशासकाच्या माध्यमातून झालेला अनेक भ्रष्टाचाराच्या घटना, 3000 कोटीचा अपहार केल्याच्या घटना, सर्वसामान्य नागरिकांना मिळत नसलेल्या मूलभूत सुविधा, या सर्व मुद्द्यांना घेऊन आम आदमी पार्टी इथले सर्व कार्यकर्ते पूर्ण ताकदीनिशी आज सर्व विरोधक एका बास्केटमध्ये एका बाजूने असलेले हे महानगरपालिका म्हणून राज्याची जी लोकशाहीला एक काळीमा फासणारे आज एक काम चाललेलं आहे, भ्रष्टाचाराचं एक मोठं काम इथेच होत आहे. याला सर्वांना एक पर्याय म्हणून आम आदमी पार्टी संपूर्ण ताकदीनं महानगरपालिकेच्या सर्व प्रभागामध्ये, संपूर्ण प्रभागामध्ये उमेदवार संपूर्ण ताकदीने एक सुशिक्षित आणि एक सुसंस्कृत आणि जनतेच्या मनातला उमेदवार देईल आणि ह्या निवडणुका जिंकेल अशी आशा करतो. धन्यवाद.